सूत्रामध्ये जे पातंजल योगनुसार काय सांगितलं, आपण काय शिकणार आहे? अष्टांग योग. याचा पण व्हिडिओ घ्या सगळ्यांचा.
हो. यांचा पण.
काय शिकणार आहेत आपण पातंजल योग मध्ये? अष्टांग योग. अष्टांग योगच्या किती पायऱ्या आहेत? यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी. मग याचा आपण काय शिकलो? सगळ्या पायऱ्या डिटेलमध्ये शिकलो, ज्या आपल्या कशा आचरणात आणायच्या योगाच्या आधी, योग सुरू करताना. मग यम मध्ये काय येतं? अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह. अहिंसा म्हणजे काय? हिंसा करायची नाही, शांतते. सत्य, सत्यतेनं चालायचं, धर्मानुसार चालायचं. अस्तेय, स्तेय म्हणजे चोरी करणे, अस्तेय म्हणजे चोरी करायची नाही, विचारांची नाही, आचारांची नाही, कशाचीच नाही. ब्रह्मचर्य म्हणजे योग्य त्या वयात योग्य त्या गोष्टीचे पालन करणे, मनाला सावध ठेवून या गोष्टीचं पालन करणे. अपरिग्रह, संचय करायचा नाही, खूप सारं गोळा करत बसायचं नाही. मग काय होते आपले त्याला मोहमाया जडते. ठीक आहे. नियम मध्ये काय येतं? शौच, संतोष, तप, स्वाध्याय आणि ईश्वर प्रणिधान. शौच म्हणजे काय? शुद्ध, शरीराची, मनाची, सगळ्याच गोष्टींची शुद्धता. संतोष, समाधान. तप, जे हटयोगामध्ये तप वगैरे असतं तसं, जसं तुम्ही उपवास करता तो सुद्धा एक तपामध्येच मोडतो, पण तो विचार करून केला गेलेला, संयमाने केला गेलेला, काहीतरी विशिष्ट धारणेने केला गेलेला, स्वतःच्या देहाला त्रास न होऊ देता केलेला तप. स्वाध्याय, सगळ्या गोष्टी कळालेल्या आहेत, त्याचं स्वतःच्या मनामध्ये डोकवून अध्ययन करणं म्हणजे स्वाध्याय. ईश्वर प्रणिधान, ईश्वराचं अस्तित्व मान्य करणं. मग तुम्ही ईश्वराला ब्रह्मा विष्णू महेश म्हणा, स्वामी समर्थ म्हणा, गजानन महाराज म्हणा, निसर्ग म्हणा, विज्ञान म्हणा, काहीही म्हणा, तुमच्या मनावर आहे. ठीक आहे. आसन जे तुम्ही वेगवेगळे शिकता, उभं राहून, बसून, पोटावर, पाठीवर, झोपून, सगळे आसन, डोक्यावर. प्राणायाम, प्राणायाम म्हणजे काय? प्राणायाम. हे सगळं आल्यानंतर प्राणाचं कसं विशिष्ट आयाम करणं, रोखून धरणं, श्वास घेणे, सोडणं, कसं करणं ते म्हणजे प्राणायाम. ठीक आहे. जसं आपण उज्जयी, शीतली, भ्रामरी वेगवेगळे शिकवतो, त्याच्यात कसं रोखून धरतो, श्वास घेतो, रोखून धरतो, मग सोडतो, त्या सगळ्याच्या टेक्निक्स म्हणजे प्राणायाम. प्रत्याहार, प्रत्याहार म्हणजे काय? काय सांगितलं होतं प्रत्याहार? जसा शरीराचा आहार असतो तसा मनाचाही आहार. मग आपल्या विचारांमध्ये शुद्धता आणणं आणि त्याला निष्ठेने फॉलो करणं. एवढं सगळं फॉलो केल्यानंतर आता आपण मेडिटेशन करतोय, मग मला त्या गोष्टीमध्ये चिटकून राहता आलं पाहिजे. त्या पॉझिटिव्हिटीमध्ये जे विचार येत आहेत, जात आहेत, ते येऊ दिले, जाऊ दिले, तरी सुद्धा काय करणं, विचार कसे आणणं म्हणजे प्रत्याहार. ठीक आहे. धारणा, धारणा म्हणजे काय? धृधारयती, धारण करणे. एका ठिकाणी बसून त्या विचारांची आता माहिती झाले, पण आता त्याला चिटकून राहून त्याच्यावर पुढे काम करणे. ध्यान, एवढं सगळं केलंय तर मग त्याचं आता चिंतन करणे, मनन करणे, ध्यानस्थ होऊन त्याचा विचार करणे, न डगमगणे आणि समाधी आपला देह सोडताना सुद्धा आनंदाने सोडता आला पाहिजे. हा आपल्याला समजलेला समाधीचा अर्थ आहे. ईश्वराचा समाधीचा अर्थ फार वेगळा आहे. तिथपर्यंत यायला आपण तिथपर्यंत जाऊया, मग आपण समाधीचं पाहू. ठीक आहे, आलं लक्षात? समजलं ना सगळ्यांना? आता आता घ्यायची गरज नाही. काय तुम्ही ओळखू आल्या पाहिजे की माझ्या विद्यार्थी म्हणून नाही, तुमचे.